नमस्कार, माझे नाव आहे रजत आणि सगळ्यांचे स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आज बघणार आहोत आपल्या आधार कार्डशी कोणती बँक लिंक आहे. त्यासाठी आपल्याला गुगलवर जायचे आहे आणि सर्च करायचे आहे आधार कार्ड. त्यानंतर पहिलीच site U I D A I हे साईट ओपन करायची आहे. त्यानंतर आपल्याला लँग्वेज सिलेक्ट करायची आहे आपल्या पद्धतीने. त्यानंतर बघू शकता, डाउनलोड आधार या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर समोरचा पेज ओपन होतो. पेज ओपन झाल्यानंतर डॅशबोर्डवर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर लॉग इन या बटनावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर येथे आपले आधार कार्ड टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर खाली कॅप्चा फिल करायचा आहे. Log in with O T P या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर नवीन एक ऑप्शन येतो. येथे आपल्याला successful generate generate one time password O T P, म्हणजे आपल्या मोबाईलवर एक ओ टी पी येतो, सहा अंकी असतो. ते ओ टी पी आपल्याला येथे एंटर करायची आहे. त्यानंतर एंटर केल्यानंतर आपल्याला लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. तुम्ही बघू शकता, आपली आधार कार्डची प्रोफाईल पूर्ण याच्यामध्ये ओपन झाली आहे. त्यानंतर आपला जे आधार कार्डचे कोणतेही ऑप्शन येतात, समजा आपल्याला याच्यामधून ॲड्रेस चेंजसुद्धा करता येतो. त्यानंतर आपला मेन मुद्दा म्हणजेच आपल्या आधार कार्डशी कोणती बँक लिंक आहे ते चेक करायचे आहे. त्यासाठी बँक सीडिंग स्टेटस या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता, जशी माझ्या आधार कार्डला Central Bank of India link आहे आणि कधी लिंक झाली ते सुद्धा डेट दाखवली जाते. तुम्ही बघू शकता, लास्ट अपडेट डेट आहे एकोणीस दहा दोन हजार बावीस. अशा पद्धतीने तुम्ही आपल्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे ते चेक करू शकता. धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनल.